तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जगभरातील तमाम वारकऱ्यांचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठुरायाच्या दर्शनासाठी अकोट आगाराची पहिली बस अठ्ठावीस जून रोजी रवाना झाल्याची माहिती अकोट आगाराचे प्रमुख अरविंद पिसोडे यांनी दिली आहे. आषाढी एकादशीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक दरवर्षी पंढरपूरला येत असतात. या भाविकांना पंढरपूरला जाण्याकरिता राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने विशेष बसेसची व्यवस्था केली जाते. अकोट आगाराने यावर्षी देखील सर्वाधिक फेऱ्यासाठी नियोजन केले असून भक्तांच्यासाठी अकोट आगारातून पहिली बस अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता पंढरपूरकरिता रवाना झाली आहे. सर्वप्रथम बसचे पूजन करून भक्तिमय वातावरणात व आनंदात भाविक पंढरपूरकरिता रवाना झाले. यावेळी अनिल आतकड, भास्कर महल्ले, आनंदराव लाहोरे, श्रीकृष्ण बुंदे यांच्यासह बोर्डी, शिवपूर, अकोट परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने हजर होते. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.